आज पंधरा जानेवारी दोन हजार सवीस सार्वत्रिक निवडणूक महानगरपालिका प्रभाग पाचमधून मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून मी उभा आहे कारण आज प्रभाग पाचमध्ये सर्व केंद्रावर मतदान केंद्रावर मी स्वतः प्रत्यक्ष जाऊन गाठीविटी घेतलेले आहेत आणि पूर्ण मतदान केंद्रामध्ये शांततेत मतदान चालू आहे कारण शांततेत मतदार चालू असताना कुठल्याही कसल्याही प्रकारचा गडबड गोंधळ झालेला नाही आणि जरी कोणी करत असेल तरी त्यांना माझी कळकळीची विनंती आहे कुणीही गडबड गोंधळ न करता बाला अपला है। अपला है। जा जा है। ही बाळ क्रमांक आपला आहे उद्याचा दिवस बी आपलाच आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला एकत्र जर राहायचं आहे म्हणून सगळ्याला विनंती आहे की सगळ्यांनी गुढीत ही निवडणुका पार पाडाव्या आणि आज ज्या मतदार माता बहिणींनी मतदार बंधूंनी ज्याला मतदान करून ज्याला विजय करतील त्यांचा मी स्वीकार करणार आहे आणि दुसरी गोष्ट विजय तर माझाच असणार आहे कारण मी होम ठोम करून प्रत्येकाच्या घरापर्यंत मी पोचलेला आहे मी होम टोम करत असताना मला चांगल्या मतदारांनी चांगला, मतदारा चांगला प्रतिसाद दिलेला आहे ही माझाच असणार आहे मी एवढा दावा देतो तुम्हाला म्हणजे आश्वासन देतो की उद्याचा दिवस निकाल ही कोणाच्या काय बाजूला लागणार आम्ही त्याचा स्वीकार करणार आहे आणि आबासावंत निवडून आला तरीही सर्वांनी त्याचा स्वीकार करावा आणि आबासावंतच्या विरोधात जरी निवडून आला तरी आबासावंत त्याचा पहिला सत्कार करणार आहे अशी माझी एक सगळ्याला विनंती आहे